नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आज ऊस तोडायला आलो. तर ऊस म्हणजे आपला घरचाच ऊस आहे, म्हणजे बेणं ते आपल्याला 2 एकर ऊस लावायचा नाही का, तिथं आपण बेणं तोडायला आलो. तर हे बेणं आहे बघा 86032 आणि यात काही कोणतं मिक्स आहे आणि यात काही 10,001 आहे. आणि ऊस कसा आहे बघा, सध्या हे ऊस आहे 28 कांड्या ऊस आहे आणि या ऊसाची वाढ तुम्ही बघू शकता. आणि 28 कांड्या ऊस आहे आणि एकदम भारी ऊस आहे. इकडे आपला भाऊ पण तोडीतोय आणि इकडे आपले काका पण तोडीत येतं. आणि ते 2 एकर ऊस लावायचं आहे आपल्याला. ते आता म्हणजे आज बेणं तोडणं काम चालू आहे आणि उद्या हे बेणं ट्रॅक्टरमध्ये आपल्या कुबोटा ट्रॅक्टरमध्ये न्यायचं, ते टाकायचं आणि डायरेक्ट आपण काय करतो तर बसून एका जागा खांडीत नाही तर डायरेक्ट आथरायचं आणि आथरीलं मग खांडायचं, कारण तसं सोपं जातं त्याच्यामुळं. चला आता एवढं सुरू करू आपण, ब्लॉग कंटिन्यू करा. नमस्कार मित्रांनो, बेणं तोडायचं थोडं झालंय आणि त्याच्यात आपल्याला तुम्हाला सांगतो हे ऊस आहे कमीत कमी 34 कांडे ऊस आहे बघा. आणि हे जे एवढे किती आपला हे ऊस 34 कांडे आहे आणि बाकीचे आपले 30 28 असे कांडे आहे. हे ऊस 34 कांडे आहे बघा. आणि हे काय 86032च ऊस आहे. ऊसाची साईज बघा तुम्ही. ऊस पोसतो ना तुम्हाला सांगतो सगळे सेंद्रिय खताचं आहे आपलं, रासायनिक खत एक पण नाही वापरलं आपण, सेंद्रिय खताचं आहे हे सगळं. हे बघा आपला ऊस वाढलेला किती आहे आणि एकदम तुम्हाला सांगतो एक काळा ऊस आहे, काळा. हे वरचा लाल दिसत असेल तुम्हाला, उन्हामुळे झालाय तो, पण हे काळा ऊस आहे. नात करते काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे ऊस बघा 10 महिन्याचा आहे कंप्लीट आणि याची कांडी बघू शकता आणि याच्या कांड्या मापणार आहेत आपण आता बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 आणि 32 कांड्या हे ऊस आहे बघा. तर मित्रांनो फायनली आता ऊस वगैरे झालंय तोडणं, म्हणजे इथलं ऊसाचं म्हणजे कंप्लीट नाही झालं अजून, कारण मला अचानक आता गेवराला जायचं आहे, कारण थोडं काम आहे गेवराला, त्यामुळे गेवराला चाललो आहे. तर आजचा हे ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशाच एका नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तर तुमच्या भावाला तुम्ही चांगला सपोर्ट करता तर आता भारी सपोर्ट करीत जा, कारण मला पहिले यूज येत नव्हते, आता चांगले थोडंफार का होईना यूज यायला लागले. तर तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. चला भेटू, कारण मी दमलोय आता, पळत पळत आलोय आणि चाललोय मी गेवरायला. तोपर्यंत बाय, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.